नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही कुठे ना कुठे जॉब करत आहात, कोणत्या ना कोणत्या कंपनीमध्ये जॉईनिंग झालेलं आहे तुम्ही जी नवीन नवीन, आणि तुम्हाला फॉर्म नंबर अकरा हा सांगितलेला आहे. मित्रांनो, जो फॉर्म नंबर अकरा असतो त्यालाच आपण डिक्लरेशन फॉर्म पण म्हणतो. हा फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण भरून जी प्रिंट निघते ती प्रिंट तुमच्या एच आरला किंवा जे मॅनेजर असतात त्यांना देऊ शकता. तुम्ही स्वतः मोबाईलवरती तो फॉर्म भरू शकता व या फॉर्मची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन टाकणार आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करा आणि तुमच्या मोबाईलवरून पण तो फॉर्म भरायचा आहे. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ती फॉर्म भरण्याची संपूर्ण प्रोसेस आहे आपण सविस्तर बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अशा काही प्रकारे तो डिक्लरेशन फॉर्म असतो, असा दिसत असतो. आता आपण हा फॉर्म स्टेप बाय स्टेप भरणार आहोत. आधी इथं बघू शकता name of member as per Aadhaar टाकायचं आहे, तुमच्या आधार कार्डवरती जसं नाव आहे तसं टाकायचं आहे. इथं वडिलांचं नाव टाकून घ्यायचं आहे खालच्या कॉलममध्ये आणि इथं तुमची जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल, मॅरिड आहात का अनमॅरिड ते पण तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. ईमेल I D असेल तर तुम्ही इथे ईमेल I D पण देऊ शकता. आता जो मोबाईल नंबर तुमचा आधारला लिंक असतो तो तुम्हाला इथं टाकून घ्यावा लागतो. आता विचारलेला आहे मित्रांनो, were earlier member of your employees provident fund scheme nineteen fifty two. मित्रांनो, या नियमानुसार तुम्ही जर पहिले एम्प्लॉई असाल की या जो प्रोव्हिडंट फंड असतो आपला पी एफ नंबर असतो हा तुम्ही योजनेचा लाभ घेत आहात का, तर इथं तुम्ही नो किंवा येस मध्ये उत्तर देऊ शकता. तसंच खाली पण पेन्शनचं विचारलेलं आहे, त्याचं पण तुम्ही येस आणि नो मध्ये सांगू शकता. त्याच्या खाली आल्यानंतर यू एन ए नंबर विचारलेला आहे. यू एन ए नंबर म्हणजेच मित्रांनो, तुम्ही कुठे जर काम केलेलं असेल तर तुम्हाला तिथे एक पी एफ नंबर किंवा यू एन नंबर भेटत असतो, तो जर तुमच्याकडे असेल तर इथं तुम्हाला तो टाकून घ्यायचा आहे, नसेल तर तुम्हाला इथं नो वरती क्लिक राहून द्यायचा आहे. आता बॉ-, बाकीचे जे ऑप्शन आहेत, प्रिव्हियस अकाउंट नंबर पी एफचा जो नंबर आहे तो तुम्ही इथं आहे का तुमच्याकडे, तर इथं येस करायचा आहे. त्याच्यानंतर date of exit from previous employment, जिथे तुम्ही पाठीमागे कामाला होतात तिथली डेट ऑफ एक्झिट तुम्हाला इथे टाकावी लागते. तर तुमच्याकडे जर स्कीम सर्टिफिकेट नंबर असेल, जर तुम्ही पी एफ किंवा पेन्शन काढत असाल आणि त्याचं एक सर्टिफिकेट भेटतं, ते जर असेल तुमच्याकडे तुम्ही येस किंवा नो मध्ये इथं टाकू शकता. काही जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा, मी ते मध्ये तुमचं जे उत्तर आहे ते देणार आहे. आता pension payment order P P O if issue असेल तर येस करा, नसेल तर नो करायचं आहे. इंटरनॅशनल वर्कर आहेत का तुम्ही, तर इथं नो करायचं आहे. जर असेल तुम्ही येस करू शकता.
If you state country origin name of the country, जर तुम्ही दुसऱ्या कंट्रीमधून किंवा राज्यामधून इथे कामाला येत असाल तर तुम्हाला इथं ते नाव टाकून घ्यायचं आहे. पासपोर्ट जर असेल तुमच्याकडे पासपोर्टचा नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. व्हॅलिडिटी किती आहे पासपोर्टची, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत ती तुम्ही इथं टाकू शकता. आता इथं तुम्हाला जे सोबत जोडायचे डॉक्युमेंट आहे जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक इथे तुम्ही जोडून देऊ शकता. हे जे डॉक्युमेंट आहे याला जोडल्यानंतर तुम्हाला तुमचा बँक अकाउंट नंबर इथे टाकून घ्यायचा आहे समोर. त्याच्यानंतर त्याचा I F S C code इथे टाकायचा आहे. खाली आल्यानंतर इथं आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा पॅन नंबर आहे तो टाकायचा आहे. First E P F member enrol date असेल तर तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. त्याचे first enrol P P F wages आहे ते टाकून घ्यायचे आहे. इथं दिलेली संपूर्ण माहिती तुम्हाला वाचायची आहे आणि त्याच्यानंतरच हा फॉर्म फिल करायचा आहे. आता इथे बघू शकता इथे एक जागा सोडलेली आहे, इथं तुमचं नाव टाकायचं आहे. इथं तुमची जॉईनिंग डेट तुम्ही टाकू शकता. आता खाली आल्यानंतर तुमचा जो पी एफ नंबर असेल तो टाका. तुम्हाला एम्प्लॉय कोड दिलेला असेल तो तुम्ही इथं टाकू शकता. यू एन नंबर टाकून घ्यायचा आहे, ई एस I number इथे टाकून घ्यायचा आहे. आता मित्रांनो जिथे पण जॉब करत आहात सर्व जे एम्प्लॉय आहेत त्यांना हे मॅन्डेटरी झालेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे जो अकरा नंबरचा फॉर्म आहे तो भरून तुमचे जे एच आर किंवा मॅनेजर आहे त्यांना देऊ शकता. तुम्हाला कुठेही पैसे द्यायची गरज नाही या फॉर्मसाठी, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हा फॉर्म भरून देऊ शकता. याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल. मित्रांनो ही काही महत्त्वाची अपडेट होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.